श्री स्वामी समर्थ. मुलीला साक्षात लक्ष्मीचं रूप मानलं जातं. भगवान तिथे कायमचे वास करतात. त्या घरामध्ये नेहमी सुख असतं. असं म्हणतात की भाग्यवान लोकांच्या घरीच मुली जन्माला येतात. ज्याप्रमाणे घरामध्ये मुलगी नसेल तर घर शांत शांत वाटतं, त्याचप्रमाणे सृष्टीचं अस्तित्वसुद्धा मुलीशिवाय अपूर्ण आहे. हिंदू धर्मामध्ये कन्यापूजन करण्याची देखील प्रथा आहे, ज्यामध्ये देवी मातेला प्रसन्न करण्यासाठी मुलीची पूजा देखील केली जाते. कन्येची पूजा केल्याने देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. काही मुली या अशा असतात ज्यांच्यामध्ये साक्षात लक्ष्मी वास करते. म्हणजेच सोप्या शब्दात सांगायचे झाले तर अशा मुली ज्या घरात जन्म घेतात तिथे नेहमीच आनंद आणि समृद्धी नांदते. त्यांचे नशीब चमकते. बऱ्याच वेळा लोकांना म्हणताना तुम्ही ऐकलं असेल की आमच्या इथे मुलगी झाली आणि आमचं नशीबच पालटलं. पण काही महिने असे असतात ज्यात मुलीच्या जन्माला काही विशेष महत्त्व असते. आज आम्ही तुम्हाला अशा मुलींबद्दल सांगणार आहोत ज्या देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि अशी कोणती महिने आहेत ज्या महिन्यात जन्मलेल्या मुली या साक्षात लक्ष्मी असतात. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी असे लिहा. फेब्रुवारी महिना. ज्या मुलींचा जन्म फेब्रुवारी महिन्यामध्ये होतो त्या मुलींना साक्षात देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. याचं कारण म्हणजे या महिन्यात जन्मलेल्या मुलीचे भाग्य हे फार बलवान असते. ग्रहाची दशा देखील अनुकूल असल्याने त्यांच्या नशिबात राजयोग असतो आणि हेच कारण आहे की या महिन्यात जन्मलेल्या मुली ह्या खूप भाग्यवान असतात. त्यांचा स्वभाव खूप शांत असतो आणि त्या खूप हुशारही असतात. एवढेच नाही तर लग्नानंतर या मुलींना चांगले घर मिळते आणि ज्या घरात या जातात तिथे सुख समृद्धी येते. एप्रिल महिना. शास्त्रानुसार हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यात जन्मलेल्या मुलींना देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. या महिन्यामध्ये ज्यांच्या घरी मुली होतात ते लोक खूप भाग्यवान असतात. ह्यांच्या जन्मानंतर माता लक्ष्मीची कृपा घरावर राहते आणि या घरातील लोकांना धनाची कधीही कमतरता भासत नाही. या महिन्यात जन्म घेतलेल्या मुलींच्या ग्रहाची चाल खूप वेगवान असते, जे त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळवून देते. त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते आणि त्या ज्या मुलाशी लग्न करतात त्यांचे नशीब बदलते.
सप्टेंबर या महिन्यामध्ये जन्मलेल्या मुलींना फार शुभ मानलं जातं. सप्टेंबर महिन्यामध्ये गणपती बाप्पाचं आगमन देखील होतं. या महिन्यात जन्मलेल्या मुलींच्या कुंडलीतील चंद्र, बुध आणि शुक्र हे तीन ग्रह असतात. त्यामुळे या मुली फार धनवान असतात. त्यामुळे त्यांचं नशीब फार बलवान असल्यामुळे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही. त्यांचं लग्नही श्रीमंत मुलाशीच होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्या आणि आपल्या परिवारावर राहावी यासाठी जय महालक्ष्मी असे कमेंटमध्ये लिहा.